नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी दिवशी कोणता मंत्र म्हणायचा आहे, होळी दहना दिवशी आपल्याला हा मंत्र जरूर म्हणायचा आहे, म्हणजे आपल्या जीवनातील सर्व आर्थिक संकटे दूर होतील आणि आपल्या घरात सुखसमाधान नांदेल. यासाठी आपण होळी दिवशी आवर्जून हा मंत्र म्हणायचा आहे. होळी हा सण वाईटांवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन हा रंगांचा सण उत्साहाने साजरा करतात. होळीच्या पूर्वसंध्येला होलिकेच्या दहनाचे प्रतीक म्हणून शेकोटी पेटवली जाते. लोक आगीभोवती जमतात, गातात, नाचतात आणि दुष्ट आत्म्यांना दूर ठेवण्यासाठी विधी करतात. या सणाला उपासनेची जोड म्हणून होलिका दहनाच्या वेळी पुढील मंत्र म्हणा असे सांगितले जाते. लक्ष्मी मंत्र यावेळी आवर्जून म्हणायचा आहे. या दिवशी लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास धनाची कमतरता दूर होते, तसेच आर्थिक लाभाचा मार्ग खुला होऊ शकतो. तर हा लक्ष्मीचा मंत्र पुढीलप्रमाणे आहे. हाच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला देते आहे, म्हणजे तुम्हाला हा मंत्र व्यवस्थित वाचून 108 वेळा जमल्यास, नाहीतर कमीत कमी 11 वेळे तरी म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे: ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः असा हा मंत्र आहे. हा मंत्र होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या वेळी म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला कोणतीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही, तसेच धनाची कमतरता दूर होते आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. तर नक्की तुम्ही हा मंत्र त्या दिवशी आवर्जून म्हणा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.